नमस्कार मित्रांनो, उद्या सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे, कारण उद्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करत आहेत. म्हणजे मोदींचा अमृतकाळ आता सुरू होत आहे. सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास रोजी नरेंद्र मोदींचा जन्म झाला. देशाच्या स्वातंत्र्यानंतर जन्मलेले नरेंद्र मोदी हे देशाचे पहिले पंतप्रधान. एका राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सलग जवळपास तीन टर्म काम केल्यावर पंतप्रधान झालेले नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा पहिले पंतप्रधान. देशात राजकीय नेत्यांच्या निवृत्तीला पंच्याहत्तर वर्षाची मर्यादा आखून देणारे नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान आणि त्यामुळे उत्सुकता आहे की नरेंद्र मोदी स्वतः पंच्याहत्तर वर्षाचा नियम पाळणार की नाही. जरी ते पाळणार असले तरी बरोबर एक वर्ष त्यांच्या हातात आहे. मुंबईमध्ये झालेल्या फिनटेक कार्यक्रमात नरेंद्र मोदींनी सुतोवाच केलं होतं की आणखीन पाच वर्षांनी जेव्हा मी इथे येईन, म्हणजे आत्ता काहीतरी पाचवा फिनटेक महोत्सव होता, तर दहाव्या फिनटेक महोत्सवाला मी येईन तेव्हा अमुक अमुक बदल झाले असतील, याचा अर्थ अजून पाच वर्षांनीही मीच पंतप्रधान असेन. या वक्तव्यामुळे खळबळ उडाली होती. विरोधी पक्षांमध्ये तर प्रचंड संतापाची लाट उसळली होती की हे काय, म्हणजे आम्ही तुम्हाला हरवू शकलो नाहीत, पण निदान तुम्ही तरी तुमच्या सहकाऱ्यांना आखून दिलेला पंच्याहत्तर वर्षाच्या निवृत्तीचा कार्यक्रम पार पाडायला हवा होता. तुम्ही स्वतःचीच रवानगी भाजपच्या मार्गदर्शक मंडळात करायला हवी होती आणि तुम्ही मात्र अजून पाच वर्षांनी मीच पंतप्रधान असेन असं कसे काय बोलू शकता? पण काय होईल, नरेंद्र मोदी पंतप्रधान पदी राहतील का? जसं ते म्हणतात की मैं तो संन्यासी आदमी हूँ, झोला लेके चला जाऊंगा, अशा प्रकारे राजकारणात एक धक्का देऊन मुदतपूर्व निवृत्ती स्वीकारतील, निवृत्ती स्वीकारतील किंवा भूमिकेतली निवृत्ती स्वीकारतील. अर्थात याच्याबद्दल चर्चांना उधाण येणं स्वाभाविक आहे, कारण देशात सध्या जे चालू आहे त्या परिस्थितीचा नेमका अंदाज कोणालाच आलेला नाही आहे.
वेगवेगळ्या माध्यमांकडनं काय चित्र रंगवलं जातं आहे ते मी तुम्हाला सांगतो. माझं काही स्वतःचं तसं मत शंभर टक्के नाही आहे, थोडंसं आहे पण बरंचसं नाही आहे. माध्यमांकडनं चित्र रंगवलं जातं आहे की नरेंद्र मोदींना निवृत्तीचे वेध लागले नसले तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपा परिवारातनं मोदींवर निवृत्तीसाठी किंवा आपल्या भूमिकेत बदल करण्यासाठी दबाव टाकला जात आहे. नितीन गडकरींचं वक्तव्य असो किंवा डॉक्टर मोहनराव भागवतांची विविध वक्तव्य असो, त्यातनं नरेंद्र मोदींना सिग्नल दिला जातोय की आत्तापर्यंत आम्ही तुमच्या पाठी उभे राहिलो, याच्या पुढे उभे राहूच असं नाही. याचं कारण म्हणजे ज्या गोष्टी नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर झाल्या त्याचे फायदे संघ परिवारातल्या सगळ्यांना मिळाले, पण त्या फायद्यांबरोबर काही गोष्टी ज्या पटत नव्हत्या त्याही गप्पपणे सहन कराव्या लागत होत्या. सरकारमध्ये ताकदीचं केंद्रीयकरण होत होतं. हे पूर्वीचा भाजपा ज्याच्यामध्ये अरुण जेटली, सुषमा स्वराज, नितीन गडकरी, व्यंकय्या नायडू, मनोहर पर्रीकर असं बहुमुखी नेतृत्व होतं, अनंतकुमार. त्यानंतर जसं जसं मोदी सरकार पुढे गेलं तसं तसं हे सरकार जास्तीत जास्त सनदी अधिकाऱ्यांच्या मदतीने किंवा राजकारणाच्या बाहेरून आलेल्या लोकांच्या मदतीने सरकार चालवणं आणि मंत्रिमंडळात केवळ ज्यांना जातीच्या आधारावर, ज्यांना प्रादेशिकतेच्या आधारावर स्थान द्यायचं आहे अशाच लोकांना खात्रीशीरपणे मंत्रिमंडळात घ्यायचं, बाकी ज्या ठिकाणी कार्यक्षम लोकांची गरज आहे तिथे आपल्या सहकाऱ्यांना, राजकीय सहकाऱ्यांना संधी न देणं. आणि हे सगळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला पटत नव्हतं. पण दुसरीकडे ही ही गोष्ट खरी आहे की नरेंद्र मोदींनी पंतप्रधान कार पदाच्या कारकिर्दीमध्ये, आत्तापर्यंतच्या कारकिर्दीत संघाला कधीही दुखावलं नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो व्यापक अजेंडा होता तो पूर्ण करण्याच्या दृष्टीने जेवढे प्रयत्न नरेंद्र मोदींनी केले तेवढे अन्य कुणीही केले नाही. अटल बिहारी वाजपेयींनी तर ते प्रयत्न देखील केले नाहीत, कारण त्यांचं सरकार आघाडी सरकार होतं. एक पोखरणमध्ये अण्वस्त्र चाचणी केली, हा त्यातला एक मोठा, प्रचंड मोठा निर्णय. पण त्याच्या पलीकडे जाऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा भारतासाठीचा जो अजेंडा आहे तो अजेंडा पूर्ण करण्याच्या दृष्टीने वाजपेयींनी असं विशेष काही केलं नाही. भाजपाचे वेगवेगळ्या राज्यातले मुख्यमंत्री त्यांची कामगिरी बघितली तर त्यातल्या अनेक मुख्यमंत्र्यांना हिंदुत्व आणि एक हिंदू समाजमन तयार करणं वगैरे हे त्यांच्या सिलेबसच्या बाहेरचे विषय असल्यासारखे वाटतात. त्या तुलनेत नरेंद्र मोदींनी बरीच कामगिरी केली. नरेंद्र मोदींनी वेगवेगळी विद्यापीठं आणि ह्या ज्या सगळ्या संस्था आहेत त्यामध्येही संघ परिवाराला मुक्त प्रवेश दिला.
आणि त्यामुळे एकीकडे संघाला मोदींची गरजही आहे, पण दुसरीकडे एक संघाला अभिप्रेत भारत आहे तसा भारत मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्ये घडणार नाही की काय अशी चिंता आहे, अशा प्रकारचं आकलन वेगवेगळे राजकीय तज्ज्ञ व्यक्त करतायत. त्यांच्या दृष्टीने भाजपाला पूर्ण बहुमत नसणं हीच भाजपावर किंवा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वावर म्हणजे मोदी आणि शहांवर प्रेशर टाकायची आणि त्यांच्याकडनं सत्तेचं अधिक विकेंद्रीकरण करून घेण्याची योग्य संधी असल्याचं चित्र रंगवलं जात आहे. पण माझं मत मात्र याच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. नरेंद्र मोदींना राजकारणात एवढं यश मिळालं कारण पहिली गोष्ट ते कार्यकर्ता आहेत आणि कार्यकर्ता असल्यामुळे त्यांचा संचार कायम जमिनीवर आहे. सत्ता मिळाली की सत्ता डोक्यात जायला वेळ लागत नाही आणि एकदा सत्ता डोक्यात गेली की आपल्याला जमिनीचा संपर्क तुटतो, आपल्याला आपल्याला जे ऐकायचं असतं तेच बोलणारी मंडळी अवतीभोवती लागतात आणि त्याच्यातनं मग विजय, विजयाकडनं मोठा विजय आणि मोठ्या विजयाकडनं मोठा ऱ्हास अशी मालिका सुरू होते. आता ममता बॅनर्जी आहेत त्या त्याच ट्रॅजेक्टरीवर आहेत, अरविंद केजरीवाल त्याच ट्रॅजेक्टरीवर आहेत. महाराष्ट्रात आघाडी सरकारचंही असंच झालं होतं. सलग तीन टर्म सत्ता गाजवल्यानंतर दहा वर्ष कुत्रं खात नाही अशी अवस्था काँग्रेस आणि राष्ट्रवादीची झाली होती. पण तरी देखील नरेंद्र मोदींचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की त्यांचा जमिनीवर संचार आहे, त्यांना जमिनीची माहिती आहे, ते त्यांची ऐकण्याची क्षमता जबरदस्त आहे. म्हणजे कोणी सनदी अधिकारी असो किंवा सामान्य माणूस असतो, जो जनतेकडनं फीडबॅक येतो तो फीडबॅक गोळा करण्याची आणि कोर्स करेक्शन करण्याची, म्हणजे समजा काही चूक होत असेल तर त्या बदल करून वेगळा मार्ग स्वीकारण्याची त्यांची तयारी आहे. धाडस त्यांच्या अंगात आहे. आत्तापर्यंत त्यांनी अनेक धाडसी निर्णय घेतलेले आहेत, अनेक निर्णय अंगलट येतील असं वाटलं होतं, नोटबंदीचा निर्णय अंगलट येईल असं वाटलं होतं, पण त्यांनी तो यशात रूपांतरित करून दाखवला. काही निर्णय घेतले ते मागे यावं लागलं, तो मागे आणण्याचा सुज्ञपणा त्यांनी दाखवला. आणि त्यामुळे जोपर्यंत ही वृत्ती आहे तोपर्यंत नरेंद्र मोदींना राजकारणात खऱ्या अर्थाने आव्हान उभं केलं जाईल अशी काही शक्यता नाही. म्हणजे राहुल गांधी आत्ता नव्याण्णव जागांवर अशा काही फुशारक्या मारतायत की जणू काय तेच देशाचे पंतप्रधान आहेत, देशात सत्तांतर अगदी आता दोन चार महिन्याचा खेळ, पण तशी परिस्थिती नाही आहे. दुसरीकडे जी गोष्ट नरेंद्र मोदी म्हणतात मला असं वाटत नाही की त्याच्यामध्ये ती घमेंड आहे. म्हणजे त्यांचं हे जे वक्तव्य आहे की मला असं वाटायला लागलं की मला काही दैवी योजनेसाठीच त्याचा एक भाग म्हणून मला माझा जन्म झाला आहे की काय, याच्यामध्ये काही अतिशयोक्ती नाही, याच्यामध्ये काही काय म्हणतात घमेंड आहे असं मला वाटत नाही. कारण प्रत्येक माणूस, विचार करणारा माणूस हा प्रश्न विचारतो की माझ्या जन्माचं नेमकं उद्दिष्ट काय. इतरांसारखं खायचं, प्यायचं, मजा करायची, झोपायचं, उठायचं, शाळेत जायचं, मग महाविद्यालयात जायचं, मग नोकरी करायची, संसार करायचा, निवृत्त व्हायचं, कुठेतरी छान टुमदार घर बांधून राहायचं वगैरे, हे सामान्य माणसाचं स्वप्न असतं. पण ज्या लोकांनी स्वतःचं सर्वस्व देशासाठी अवलंब एक दिलेलं आहे, ज्यांनी परिवार स्वतःचा गोळा केलेला नाही आहे, त्यांच्या मनात हा प्रश्न असतो की माझं नेमकं जगणं, जन्माला येऊन उद्दिष्ट काय आणि ते उद्दिष्ट मी कसं पूर्ण करेन. आणि अनेकदा असं वाटतं की वयाची वीस वर्ष गेली, तीस वर्ष गेली, चाळीस वर्ष झाली, अजूनही ज्या कार्यासाठी आपला जन्म झाला असं आपल्याला वाटत असतं, तर अजून ते होत का नाही आहे, काय नेमकं देवाच्या मनात इच्छा आहे असं वाटणं स्वाभाविक असतं. आणि त्या भावनेतनं नरेंद्र मोदी म्हणले असतील तर मला असं वाटत नाही की तो त्यांचा अहंकार किंवा तो त्यांचा गंड होता. पण मुद्दा हा आहे की शेवटी राजकारणात असो किंवा जीवनात असो, कोणी अमरपट्टा बांधून आलेला नाही आहे आणि प्रत्येकाला आपल्यानंतर कोण किंवा आपल्यानंतर ही व्यवस्था कशी सांभाळली जाणार याचा विचार करणं देखील आवश्यक आहे. नरेंद्र मोदींनी तो नक्की केला असेल. जसं भीष्माचार्यांच्या बाबत म्हटलं जात होतं की जोपर्यंत हस्तिनापूर सुरक्षित हातात आहे हे ते हे मी सुनिश्चित करत नाही तोपर्यंत भीष्माचार्यांनी मरणाला देखील थोपवून ठेवलं होतं. शरपंजरी पडलेल्या अवस्थेत त्यांनी महाभारताचं युद्ध संपून पांडवांचा विजय होऊन तोपर्यंत त्यांनी आपले प्राण त्यागले नाहीत. याचं कारण त्यांनी स्वतःचं आयुष्य हस्तिनापूरच्या गादीशी, त्यांच्या सुरक्षिततेशी, त्याच्या स्थैर्याशी जोडलं होतं. आणि तशीच गोष्ट नरेंद्र मोदींची आहे. नरेंद्र मोदी राजकारणात किती दिवस राहतील, पंतप्रधान राहतील का निवृत्त होऊन दुसरी काहीतरी भूमिका बजावतील, स्वतःला समाजसेवेत झोकून देतील, एक गोष्ट मात्र नक्की, नरेंद्र मोदी शेवटचा श्वास असेपर्यंत या देशाची सेवा कुठल्या ना कुठल्या प्रकारे करण्यात स्वतःला झोकून देतील. आणि हा जो विषय आहे की आपल्यानंतर काय, मला खात्री आहे की त्याचा देखील विचार त्यांनी केला असेल. पण आत्ता ती गोष्ट नाही. आत्ता देशाची परिस्थिती, जागतिक परिस्थिती ज्या संकटात आहे त्या परिस्थितीत नरेंद्र मोदींची देशाला कधी नाही एवढी गरज आहे. हा जो काय म्हणतात दोन वर दोन वेळच्या विजयानंतर आता विजय कमी मिळाल्यावर अनेक जणांचे तक्रारी, अनेक जणांच्या उसासे बाहेर येत आहेत की बघा मी म्हटलं होतं की भाजपाचं हे असं असं होणार, ते येऊ दे. म्हणजे शेवटी प्रेशर कुकरमध्येही प्रेशर जास्त झालं की शिट्टी होणं आवश्यक आहे. तशी ही शिट्टी दोन चार शिट्ट्या झाल्याने काही बिघडत नाही, त्याला काही तुम्ही असंतोष म्हणू शकत नाही. जेव्हा माणसं सारासार विचार करतात आणि जेव्हा म्हणतात की आम्हाला देशासमोर कोणता पर्याय दिसतोय, तर तो पर्याय राहुल गांधी असू शकत नाही, तो पर्याय नरेंद्र मोदीच असू शकते. मग नरेंद्र मोदींचा उत्तराधिकारी कोण असेल, मग तो सध्याच्या केंद्रीय नेतृत्वातला असेल का राज्यातला असेल, हे सगळे प्रश्न आत्ता गौण आहेत. पण मला खात्री आहे की नरेंद्र मोदींनी तो विचार केला असेल. पंच्याहत्तराव्या वर्षात प्रवेश केल्यानंतर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होताना निवृत्त होणार का आणखीन एक टर्म, जोपर्यंत तब्येत चांगली आहे तोपर्यंत निवृत्त होणार, हा विषय जेवढा महत्त्वाचा आहे, त्याच्यापेक्षा निवृत्त होण्यापूर्वी देशाला नेमकं कुठे घेऊन जाणार हा विषय महत्त्वाचा आहे. आणि नरेंद्र मोदींच्या कामगिरीचं, आत्तापर्यंतच्या आणि येणाऱ्या कामगिरीचं मूल्यमापन मूल्यमापन त्याच आधारावर केलं जाणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पण सगळ्यात पहिले नरेंद्र मोदींना पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या किंवा चौऱ्याहत्तर पूर्ण पंच्याहत्तरवर लागलं त्या वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा. जीवेत शरदा शतम एवढं म्हणतो आणि आपली रजा घेत आहेत. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.